शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी जबरदस्त विजयाचा चौकार मारलेला आहे आणि अतिशय रोमहर्षक अशी लढत मांडली गेली होती, परंतु एकतर्फीच ही लढत झालेली आहे. भाई, काय सांगाल, कसं वाटतंय?
हा विजय हा सावंतवाडीच्या जनतेचा विजय आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः सावंतवाडीमध्ये आले, त्यांनी लोकांना समजावून सांगितलं माझ्यावर काय काय जबाबदाऱ्या असतात आणि पूर्णपणे ते माझ्या बरोबर उभे राहिले. आदरणीय माझ्या राणे साहेबांनी तर अगोदरच जाहीर केलं होतं, आपण झालं पालक कोऑर्डिनेशनच्या घेतल्या, सगळ्या कार्यकर्त्यांना काम लावलं, सगळ्या कार्यकर्त्यांनी दिवस रात्र काम केलं, त्यांच्या मेहनतीचा.
बाई, महायुतीला प्रचंड यश असं मिळत आहे आणि कोकणामध्ये, त्यातल्या त्या तळ कोकणामध्ये 100% स्ट्राईक रेट आपला महायुतीचा आहे, याचं श्रेय काय?
याचं श्रेय बाळासाहेबांच्या विचाराला. बाळासाहेबांचे विचार त्यांच्या कुटुंबाने सोडले, परंतु शिंदे साहेबांनी सोडले नाही. एक खरा शिवसैनिक कसा असतो हे त्यांनी महाराष्ट्रातील शिवसैनिकांना दाखवून दिलं आणि त्याच्यामुळे दिवस रात्र काम करणारा आणि असा शिवसैनिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं आणि ते शिंदे साहेबांनी पूर्ण दाखवलं. त्याच्यामुळे एक बाळासाहेबांचे सगळे शिवसैनिक शिंदे साहेबांबरोबर राहिले. फडणवीसांनी महाराष्ट्राच्या विकासाचा विचार फडणवीस साहेबांनी दिला, खूप मेहनत केली, सगळीकडे फिरले, दादांनी सुद्धा खूप मेहनत घेतली आणि त्याच्याचबरोबर हा मोदी साहेबांच्या विचाराचा महाराष्ट्र मोठा व्हावा ही मोदी साहेबांची इच्छा आहे आणि त्याच्याचबरोबर अमित शहाजींनी खूप कोऑर्डिनेशन केलं सगळं तिन्ही पक्षाचं आणि हा सगळ्या एकत्रित सर्वांच्या प्रयत्नाचा.
बाई, शेवटचा एक प्रश्न. या ठिकाणी बाहेरून येऊन अनेक आरोप प्रत्यारोपांच्या फैरी तुमच्यावर केल्या गेल्या, मात्र येथील सुज्ञ तुम्ही नेहमी सांगता सावंतवाडीची माझी जनता ही सुज्ञ आहे, सुसंस्कृत आहे, शांततेचं प्रतीक आहे. पुन्हा एकदा श्रीदेव पाटेकरांनी हे दाखवून दिलेलं आहे, लोकांनी आपली जी चिकित्सा वृत्ती आहे ती दाखवून दिली आहे, त्याबद्दल जनतेबद्दल काय सांगाल?
अशी जनता तुम्हाला कुठल्याही मतदारसंघामध्ये बघायला मिळणार नाही. महाराष्ट्राचा जो जो गृहराज्यमंत्री येतो दुसऱ्यांदा निवडून येत नाही, कारण त्याला आपल्या मतदारसंघात जाता येत. मतदारसंघात न येता मला निवडून घेतो हा माझ्या मतदारसंघातील लोकांचं प्रेम कसं असतं, विश्वास कसा असतो याचं प्रतीक आहे. म्हणून या खेपेला सुद्धा खूप मोठी जबाबदारी, मुंबईचा पालकमंत्री होतो, मराठी भाषेचा मंत्री होतो, शिक्षण मंत्री आणि कोल्हापूरचा पालकमंत्री साहेबांसाठी अनेक वेळा कुठे अडचण आली तर मी त्यांना तिथं पाठवतो आणि एवढं माझ्या मतदारांना पुरेसं असतं त्यांना.
कोल्हापूरचे पालकमंत्री. बाई, तुम्हाला
त्यांचं आमच्याकडे रेकॉर्ड आहे, मजुरांची आहे, ते काही इथं फिरत होते का? परंतु आपला प्रतिनिधी काहीतरी चांगलं करतो आणि ते महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी करतो याचा त्यांना अभिमान असतो आणि ते दाखवून देतात.
नक्कीच.